सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला दहा शेतकऱ्यांबरोबर शेअर करून जिंका एक आकर्षक बक्षीस चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिल्लोड आवक दोन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अंजनगाव सुरजी आवक पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोडा खांबाडा आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान